रायगडावरती अस्तित्वात असणारा समाज म्हणजे धनगर समाज आहे. हा तोच समाज आहे की त्यांनी अनेक मावळ्यांना गडवाटाचे रस्ते दाखवलेले आहेत. पुरातत्व खात्याने आता ह्या लोकांना नोटिसा पाठवल्यात की ताबडतोब किल्ला खाली करा, राजगड खाली करा. का आणि कशासाठी? महाराष्ट्र सरकार याच्यावरती मूग गिळून गप्प आहे. आणि ज्याला स्वयंभू ओबीसींचा नेता समजतो तो हाके आणि पडळकर, जो धनगर समाजातला आहे पण धर्मा समाजाच्या विरोधी नेहमी भूमिका घेतो. धनगरांचा यांना बिलकुल कळवळा नाही, फक्त हे भुकणारे कुत्रे आहेत. हे महाराष्ट्र शासनाच्या वतीने किंवा या महाराष्ट्र सर महाराष्ट्रात अस्तित्वात असणाऱ्या सरकारच्या वतीने भुकणारे हे दलाल आहेत. या दलालांना जनतेचं समाजाचं काही देणं घेणं नाही, हे फक्त सोयीचं राजकारण करतात. हाके, तुझं तोंड आता का गप्प आहे? पडळकर भैरोबाची शपथ घेणारा आज धनगरांच्या भूमिकेविषयी आपलं मत मांडणार नाही, कारण सोयीनं राजकारण करायचंय ना. म्हणून महाराष्ट्र शासनाला, महाराष्ट्र सरकारला विनंती वजा इशारा आहे, खबरदार जर त्या ठिकाणच्या धनगरांची घरं खाली कराल तर संभाजी ब्रिगेड त्यांच्या पाठीशी आहे. संभाजी ब्रिगेडची त्यांना खंबीर साथ आहे. आम्ही हा अन्याय अत्याचार खपवून घेणार नाही. संभाजी ब्रिगेड धनगरांच्या पाठीशी ताकदीनिशी उभे राहणार, एवढं मात्र नक्की.